डोनाल्ड ट्रम्प यांनी आदेश दिल्यानंतर अमेरिकन सैन्याने हुथी दहशतवादी जे येमेनमध्ये आहेत त्यांच्यावरती एअर स्ट्राईक्स केलेले आहेत आणि ज्यामध्ये बावीस दहशतवादी मारले गेले असं सांगण्यात आलेलं आहे. हुथी हे क्षेपणास्त्रांच्या मदतीने रेड सी म्हणजे लाल समुद्र आणि सुएझ कॅनॉलच्या वरती हल्ले करतात व्यापारी जहाजांवरती, जी व्यापारी जहाजं या या समुद्राचा वापर युरोपमध्ये जाण्याकरता करतात. यामुळे जगाचं तर नुकसान होतच आहे, परंतु भारताचं पण खूप नुकसान होतं आहे. कारण युरोपशी जर व्यापार करायचा असेल तर लाल समुद्र म्हणजे रेड सी आणि सुएझ कॅनॉलमधून मेडिटेरियन सीच्यामधून व्यापार केला तर ते अतिशय फायदेशीर असतं. परंतु हुती रिबेलनी फायरिंग सुरू केल्यापासून हा रस्ता बंद पडला होता आणि भारतीय जहाजांना आता केप ऑफ गुड होप जे आफ्रिकेचं टोक आहे तिथून जावं लागत होतं, ज्यामुळे आपला व्यापाराचा खर्च चाळीस टक्के वाढत होता, अंतर चाळीस टक्के वाढत होतं आणि याच्याशिवाय वेळ पण जास्त होत होती. त्यामुळे आपला जो व्यापार आहे हा किफायतशीर म्हणजे फायदेशीर होत नव्हता. आता जर अमेरिकन हल्ल्यामध्ये यश आलं आणि हुथी जे दहशतवादी आहेत त्यांना मारता आलं तर लाल समुद्र म्हणजे रेड सी आणि सुएझ कॅनॉल याचा वापर आपल्याला पुन्हा सुरू करता येईल, ज्यामुळे भारताचा व्यापार युरोपशी वाढू शकतो आणि त्याच्यानंतर आपण अमेरिकेशी सुद्धा याच रस्त्याने.